माघ पौर्णिमेचे महत्त्व. माघ पौर्णिमा नेमकी कधी आहे, शुभ मुहूर्त, चला तर जाणून घेऊया. बुधवारी बा बारा फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमा साजरी होणार आहे. पंचांगानुसार अकरा फेब्रुवारीला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होईल. बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे, त्यामुळे बारा फेब्रुवारीला माघ पौर्णिमा साजरी होणार आहे. पौर्णिमा तिथी अकरा फेब्रुवारीला संध्याकाळी सुरू होईल. उदय तिथीचे महत्त्व असल्याने दुसऱ्या दिवशी माघ पौर्णिमेचा सण साजरा केला जाणार आहे. सनातन धर्मात पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमा एक विशेष ऊर्जा घेऊन येत असते, परंतु त्या सर्वांमध्येही माघ पौर्णिमा ही अत्यंत पुण्यप्रद आणि मोक्षदायी मानली जाते. माघ पौर्णिमा ही फक्त चंद्राच्या तेजाने उजळणारी रात्र नाही, तर ती धर्म, भक्ती आणि मोक्षप्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी पवित्र स्नान, दान, जप आणि तप केल्याने अनंत पुण्याची प्राप्ती होते. आपल्या पौराणिक ग्रंथामध्ये माघ महिन्यातील पौर्णिमेचे खूप मोठे महत् महात्म्य सांगितले आहे. महाभारतात, स्कंद पुराणात, पद्मपुराणात आणि गरुड पुराणात या पौर्णिमेच्या शुभ तत्वाची महती वर्णन केलेली आहे. या दिवशी गंगा स्नान, तर्पण, दान, उपवास आणि भगवान विष्णू आणि शिव आणि चंद्रदेव यांची पूजा केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते. चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये माघ पौर्णिमेचे महत्त्व काय आहे, या दिवशी कोणते शुभ कर्म करावेत, पौराणिक ग्रंथामध्ये या दिवसाचे महात्म्य कसे वर्णन केले आहे, या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान का करावे आणि माघ पौर्णिमेशी संबंधित एक सुंदर पौराणिक कथा. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. माघ महिना म्हणजे तपश्चर्याचा महिना आहे. यालाच देवतांचा प्रिय महिना असेही म्हटले जाते. या महिन्यात कोणतेही पुण्यकर्म केले तर त्याचे फळ अनंत पटीने वाढते. माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगा, यमुना, नर्मदा, गोदावरी, क्षिप्रा, सरस्वती आणि अन्य पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होतात. याला माघ स्नान असे म्हणतात. तर माघ पौर्णिमेला धार्मिक विधी केल्याने त्याचे काय लाभ होतात? माघ पौर्णिमेच्या दिवशी काही विशिष्ट विधी केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. या दिवशी गंगा, यमुना, नर्मदा किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्याने जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात.
माघ पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांच्या आत्मशांतीसाठी तर्पण करणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे पितरांना मोक्ष मिळतो. माघ पौर्णिमेच्या दिवशी दान धर्म केल्याने, अन्नदान, वस्त्रदान आणि गोदान केल्याने सहस्र यज्ञाचे फळ मिळते. या दिवशी या दिवशी चंद्रपूजेला विशेष महत्त्व आहे. चंद्रदेवाला अर्घ अर्पण केल्याने मानसिक शांती मिळते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्याने मोक्ष प्राप्त होतो. माघ पौर्णिमा म्हणजे मोक्षप्राप्तीचा मार्ग आहे. या दिवशी केलेले पुण्यकर्म अनंत पटीने वाढते आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. चला तर जाणून घेऊया माघ पौर्णिमेची एक सुंदर कथा. एका पौराणिक कथेनुसार कांतिका नगरात धनेश्वर नावाचा ब्राह्मण राहत होता. दररोज मिळत असलेल्या भिक्षा आणि दान यावर त्याची जीविका सुरू होती. त्याला संतान नव्हती. एकदा त्याची पत्नी भिक्षा मागण्यासाठी नगरात गेली, तेव्हा तिला सर्वांनी वांज म्हणून भिक्षा देण्यास नकार दिला. तेव्हा तिला एकाने सोळा दिवस कालीदेवीची पूजा करण्यास सांगितले. सांगितल्याप्रमाणे पती पत्नीने तसेच केले. त्यांची भक्ती बघून सोळा दिवसानंतर देवी प्रकट झाली आणि देवीने ब्राह्मणाच्या पत्नीला गर्भवती होण्याचा आशीर्वाद दिला आणि म्हटले की आपल्या सामर्थ्यानुसार प्रत्येक पौर्णिमेला दिवा लावा. या प्रकारे प्रत्येक पौर्णिमेला दिवे वाढवत जावे, जोपर्यंत किमान बत्तीस दिवे होत नाही. मग ब्राह्मणाने आपल्याला आपल्या पत्नीला पूजेसाठी झाडावरून आंब्याचं कच्चं फळ तोडून दिलं आणि पूजा केल्यावर त्याची पत्नी गर्भवती झाली. प्रत्येक पौर्णिमेला देवीने सांगितल्याप्रमाणे ती दिवे लावत होती. देवीच्या कृपेने तिने एका पुत्राला जन्म दिला, ज्याचे नाव देवदास असे ठेवले. देवदास मोठा झाल्यावर त्याला त्याच्या मामासोबत शिक्षण घेण्यासाठी काशी येथे पाठवले. काशीत असे काही घडले की धोक्याने देवदासाचा विवाह झाला. देवदास म्हणाला की तो अल्पायू आहे, तरी बळजबरी त्याचे विवाह केले गेले. जेव्हा देवदासाला घेऊन जाण्यासाठी काळ आला तर ब्राह्मण दाम्पत्याने पौर्णिमेचं व्रत केलं, म्हणून काळ त्याला घेऊन जाण्यात असमर्थ ठरला. तेव्हापासून पौर्णिमा व्रत केल्याने संकट टळतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते. तर आशा करते ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडेल. जर ही माहिती तुम्हाला आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. हर हर महादेव, हरे कृष्णा.